केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून जे जनसुरक्षा विधेयक पारित करू पाहत आहे, त्या जनसुरक्षा विधेयकाला खऱ्या अर्थानं विरोध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात येत आहे. त्या जन आक्रोश आंदोलनासाठी उपस्थित तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते, तालुका प्रमुख, सर्व सन्माननीय कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील या कायद्याला विरोध करण्यासाठी आज मोठ्या संख्येने, बहुसंख्येने येथे उपस्थित आहे. खरं तर बघायला गेलं तर गेल्या 10-12 वर्षातला हुकुमशाही पद्धतीने हाकलेला कारभार बघता खरं तर हा जनसुरक्षा कायदा म्हणण्याऐवजी सत्तारक्षा कायदा, सत्ताधाऱ्यांचा एक प्रकारे सत्तारक्षा कायदा असं म्हणायला निश्चितपणे वाव आहे. खरं तर लोकशाहीचे चार तिथलंच उदाहरण देतो. स्थानिक जर एखाद्या गोष्टीविषयी बोलण्यासाठी जर आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आपल्याला त्या देशाच्या संविधानाने आणि देशाच्या स्वातंत्र्याने दिले आणि ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर अबाधित
एक निषेध मोर्चा आपण इथे केलेला आहे. उद्देश हाच आहे, या देशातली लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम या सरकारनं केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, त्या घटनेचे बरेचसे अधिकार.
मुळात हे लक्षात घ्यायला लागेल, आवाज मुळात हे लक्षात घ्यायला लागेल की हा जो जनसुरक्षा विधेयक जे काय आणलेलं आहे, कायदा आणलेला आहे, मुळात हा मुळातच घटना विरोधी. कारण या घटनेतलं कलम 19 प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य देतं, त्याच्यामध्ये स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार देतं. ज्या गोष्टी चुकीच्या आहेत आणि माझ्या हक्कांवरती गदा येते असं वाटलं तर त्याच्याबद्दलचा जो मूलभूत अधिकार आहे त्याच्यामध्ये घटनात्मक पद्धतीनं दाद मागण्याचा अधिकार आहे. हे सगळे अधिकार आम्हाला असताना केवळ जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली त्याच्यावरती बंदी आणायचं तर हा जो काय प्रयत्न चाललाय हा जे जे आता सरकार.
ठिकाणी जे जनसुरक्षा विधेयकाविरोधात पुरंदर तालुक्यातील विविध सामाजिक संघटना आणि शाहू फुले आंबेडकर विचारधारेला मानणारा जो पक्ष आहे, या सर्व पक्षांच्या वतीनं या ठिकाणी या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आहोत. खरं तर या जनसुरक्षा विधेयकाच्या निमित्तानं गरुड सर, माझा मुळातच प्रश्न असा आहे की ज्या वेळेस हे विधेयक पारित झालं त्यावेळेस विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, त्या विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये जे विरोधी पक्षातले आमदार
वतीनं, सर्व पक्षांच्या वतीनं जनसुरक्षा विधेयकाला या ठिकाणी रद्द करण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर, स्मारकासमोर आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, हे समजून घेण्याची फार गरज आहे. छत्रपतींच्या काळामध्ये सुद्धा प्रत्येकाला बोलायचा अधिकार होता. आज ही भूमी छत्रपती संभाजीराजांची जन्मभूमी म्हणून ओळखली जाते. आचार्य अत्रे, महात्मा फुलेंची ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये हे आंदोलन होतं हे अतिशय गरजेचं आहे. कारण छत्रपती महाराजांचा तालुका, संभाजीराजांचा तालुका, आचार्य अत्रेंचा तालुका ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस याच्यामध्ये क्रांतीची ज्वाला, क्रांतीचा विषय.
पुरंदर तालुक्यात होणाऱ्या या आंदोलनाला सगळ्या शाखा, पोट शाखा ह्या सगळ्यांनीच त्याला पाठिंबा दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना सर्वसामान्य माणसांसाठी लिहिलेली होती त्या राज्यघटनेचा मुलायमा आज आपण बारीक शब्दात पाहतो. जनसुरक्षा कायदा जी जनतेचा सुरक्षेपेक्षा त्या माणसांचा गळा घोटण्याचं, आवाज दाबण्याचं काम.
देशातल्या जुलमी जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख पक्ष, घटक पक्ष आमचे संदीप काँग्रेसचे आहेत, डॉक्टर राजेंद्र आहे, आमचे दिवार या ठिकाणी बोलले, आपचे प्रतिनिधी आहेत आणि सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्षाचे सगळे सहकारी. अनेकांनी आपल्या भूमिका मांडल्या, मी त्याच्यामध्ये पुन्हा पुनरुच्चार करणार नाही. शिवसेनेचे तालुका प्रमुख अभिजित बोलताना सुरुवातीला म्हणाले की हा जनसुरक्षा कायदा नाहीये, हा सत्ता सुरक्षा कायदा आहे. आणि गेले 2 महिने याच्यावरती
जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द, निषेध असो, निषेध असो, जनसुरक्षा अक्षय अक्षय, निषेध असो, निषेध असो.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाचा निषेध आंदोलन आपण या ठिकाणी करीत आहोत. याला महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांच्याच वतीनं या विधेयकाचा जाहीर निषेध करते. खरं तर 1947 पूर्वी जी गुलामगिरी इंग्रजांच्या काळात होती तीच गुलामगिरी लादण्याचं काम खरं तर हे सरकार पुन्हा एकदा आपल्यावर करते असं मला वाटतंय. त्यामुळं हे विधेयक मला वाटतं लोकशाहीच्या दृष्टीनं खऱ्याच अर्थानं हे चुकीचं विधेयक आणि याचा जाहीर निषेध आम्ही सर्वजण या ठिकाणी नोंदवतो. विधेयकाचा जाहीर निषेध.
झालंच पाहिजे, जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे. येथे जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी जमलेले आहेत. मित्रांनो, जनसुरक्षा विरोध विधेयक आणून हे सरकार सर्वसामान्यांना जे दिलेले अधिकार आहेत, संविधानाने जे आर्टिकल 14, 19, 21, 22 जे अधिकार दिलेले आहेत, मूलभूत जे अधिकार दिलेले आहेत.
निषेध असो, निषेध.
असो.
बंधू आणि भगिनींनो, जनसुरक्षा कायद्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीनं पुरंदर तालुक्यात महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत. अनेक लोकांना लक्षात येत नाही, पण इतकं धोकेदायक हे विधेयक आहे की ज्या विधेयकामध्ये 90 दिवस अटक झाल्यानंतर तुमचं कुठलंही असणारं पद काढता येतं आणि सरकारला सध्या ह्या कामात फार रस आहे. पक्ष वाढवण्यापेक्षा वाढलेला पक्ष फोडणे आणि भीती दाखवून त्यांना आपल्यात घेणे असा एक प्रयत्न सुरू आहे. आमचे पोलीस खात्यातले लोक आहेत, 90 दिवसात तर दाखलच होत नाही प्रकरण, त्यामुळे जामीन मिळायचं अवघड आहे. गेल्या वर्षी या सगळ्या विधेयकाच्या विरोधात आंदोलन केलंय आणि संसदीय चिकित्सा समितीकडे हा प्रस्ताव गेलेला आहे, पण त्याही समितीत बहुमत असल्यामुळे ते मंजूर होईल म्हणून आपण सगळ्यांनी याचा निषेध करायचा ठरवलेला आहे. काळ बदलतोय, परिस्थिती बदलते. आधी झाल्या गोष्टी कुठल्याही तर तरुण मंडळी आंदोलन करतात. नेपाळचं उदाहरण आपण आता पाहतोय. ती परिस्थिती हिंदुस्थानमध्ये येऊ नये ही आपली भावना आहे आणि म्हणून लोकशाही पद्धतीने आंदोलन आपण करतोय. गेल्या वेळेस आपले उमेदवार राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला 191 मतं मिळाली होती तात्या, यावेळेस आपल्या उमेदवाराला बी सुदर्शन रेड्डीला 300 मतं मिळालेली आहेत खासदारांची. याचा अर्थ हळूहळू सत्ताधारी पक्षाच्या पायाखालची माती आता घसरायला लागलेली आहे, वाळू घसरायला लागलेली आहे. म्हणून या विधेयकाचा आपण सगळेजण निषेध करूया आणि असं विधेयक मंजूर होणार नाही याची काळजी घेऊ. आणि ते मंजूर झालं दुर्दैवानं तर अजून अतिशय तीव्र पद्धतीनं लढा उभा राहावा लागेल. कदाचित तो लढा नेपाळच्या दिशेने गेला तरी चालेल, ही भावना मी व्यक्त करतो. या विधेयकाचा निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद. सुदामप्पा.
या दोन्ही सरकारने जनसुरक्षा या गोंडस नावाखाली एक विधेयक त्या ठिकाणी आणलंय आणि ते दोन्ही तिन्ही सभागृहामध्ये त्या ठिकाणी पारित करून घेतलेलं आहे. या विधेयकाला विरोध करण्यासाठी आज संपूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडी, इतर सर्व संघटना यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन करून विरोध केला जातोय. त्याच पद्धतीनं पुरंदर तालुका महाविकास आघाडी आणि इतर संघटनांच्या माध्यमातून आज आपण या छत्रपतींच्या शिवाजी पुतळ्यासमोर या आंदोलनासाठी सर्वच त्या ठिकाणी उभे आहोत.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे, या सरकारने हे विधेयक कशासाठी आणलंय. हे तुमच्या आमच्या गोरगरिबाच्या कल्याणासाठी हे विधेयक त्या ठिकाणी आणलेलं नाही. जनसुरक्षा म्हणजे जनतेची सुरक्षा, परंतु जनतेच्या सुरक्षेच्या ऐवजी फक्त राज्यात असणाऱ्या सत्तेची सुरक्षा करणं याच्यासाठी फक्त हे विधेयक तुमच्या आमच्या समोर त्या ठिकाणी मांडलेलं आहे. सत्ता कशा पद्धतीने मिळवायची, त्या सत्तेचा दुरुपयोग करून ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी घटनेला आपल्याला जे अधिकार दिलेत त्या अधिकाराला पायदळी तुडवायचं आणि स्वतःच्या मनमानी कारभारातून संपूर्ण सत्ता ही खाजगीकरणासाठी वापरण्याचा निर्णय केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्या ठिकाणी करत असताना आपल्याबरोबर आला नाही, आपल्या विरोधात बोलला, आपल्या विरोधात त्या ठिकाणी आंदोलन केलं तर त्याला त्या ठिकाणी 3 महिने आत टाकायचं आणि 3 महिने आत टाकला की त्याचं त्या ठिकाणी पद जे असेल ते पद त्या ठिकाणी जाणार. आणि मग उद्या एखादा आमदार असेल, खासदार असेल किंवा एखादा पदाधिकारी असेल तो त्या ठिकाणी निश्चितपणाने या विधेयकाच्या विरोधात पुढे येऊन का आंदोलन करत नाही, का करणार, तर त्याला स्वतःला पदाची भीती त्या ठिकाणी वाटत असते. परंतु जनतेने याच्यामध्ये स्वतः त्या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. हे जनतेची सुरक्षा करण्याच्या ऐवजी पदाधिकाऱ्यांची किंवा त्या ठिकाणी सरकारची सुरक्षा करण्यासाठी हे विधेयक आणले आणि म्हणून त्या विधेयकाला विरोध करण्यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर त्या ठिकाणी आंदोलन चालू आहेत. हे आंदोलन अधिक तीव्र करण्याची गरज आहे. सरकारने पाशवी बहुमताच्या जीवावर ही त्या ठिकाणी विधेयकं त्या ठिकाणी पारित करून लोकशाही बुडवण्याचं काम, हुकुमशाही आणण्याचं काम या देशामध्ये चालू केलंय. त्याला विरोध करण्याची जबाबदारी सर्वच नागरिकांची त्या ठिकाणी आहे. जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला दिला आहे त्या अधिकाराचा वापर करून त्याला आपल्याला विरोध त्या ठिकाणी निश्चित केला पाहिजे आणि हे विरोध त्या ठिकाणी हे विधेयक त्या ठिकाणी रद्द केलं पाहिजे. याच्यासाठी आंदोलन होत असताना आपण सर्वच जण त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या विधेयकाचा निषेध करतो. याच्यासाठी लागेल ती किंमत मोजण्याची तयारी लोकशाहीवादी सर्वच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आपण सर्वच जण सामील झाल्यामुळं आपलं सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
जनसुरक्षा विधेयकाचा
रद्द करा, रद्द करा,
जनसुरक्षा विधेयक रद्द करा.
छत्रपती शिवराय आणि क्रांतिसिंह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, काँग्रेस, शिवसेना, भाकप, शेकाप आणि संघर्ष समितीतील सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आमचा या जनसुरक्षा विधेयक विरोधी आम्ही हे संघर्ष आंदोलन करीत आहोत. यांचे प्रमुख मान्यवरांचे जाहीर आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि या ठिकाणी प्रमुख लोक सगळे तहसीलदार यांच्या कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी जाणार आहेत, याची नोंद घ्यावी.
विधेयकाचा
रद्द करा, रद्द करा. जनसुरक्षा विधेयकाचा, जनसुरक्षा विरोधी विधेयकाचा.
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा विधेयक आणणाऱ्या सरकारचा, जनसुरक्षा विधेयक आणणाऱ्या सरकारचा निषेध असो, निषेध असो. जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द.
गया.